सत्यशोधक युवा मंचने आज कार्यक्रम घेतलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार केलेला आहे. त्यामध्ये आज बरीचशी व्याख्याने पण झाली. त्यामुळे जे गुणवंत विद्यार्थी जे आहेत त्यांना पुढे भविष्यामध्ये काय करायचे आहे, शिक्षणामध्ये कुठे पुढे जायचे आहे, याबद्दल खूप चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन लाभलेले आहे. व असेच प्रोग्राम आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये होत राहिले तर विद्यार्थ्यांना पुढे मेडिकल, इंजिनिअरिंग व अजूनही बरेचसे ज्या फील्ड आहेत त्यामध्ये पुढे जाण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभत राहील. व आज जे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत जे की JEEला म्हणजे पुढे गेलेले आहेत, त्यांचा क्रमांक आलेला आहे. बरेचसे जे आहे ते आपल्या नीटमधून MBBSला येण्यासाठी पण इच्छुक आहेत व त्यांचा क्रमांक आलेला आहे. तर आपल्या परभणीमध्ये ह्यामध्ये माध्यमातून बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे त्यांना मदत होत आहे व सत्यशोधक युवा मंचाने अशा प्रकारे अजूनही प्रोग्राम करत असेल तर.
या ठिकाणी सत्यशोधक युवा परिषद आयोजित करण्यात आली होती. त्या निमित्ताने सर्वप्रथम मी त्या सर्व टीमचं, आमचे चव्हाण असतील, शिवाजी रेडके असतील, यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी काही मार्गदर्शन पण झालं आणि जे गुणवंत विद्यार्थी होते, गुणवंत असो किंवा नसो, अशा विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी 10वी 12वीमध्ये मार्क घेतले अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांनी सत्कार केलेला आहे. या निमित्तानं विद्यार्थी घडण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि त्यांनी उदाहरण दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, की कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशी उंची गाठली, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा ज्यांनी 10वी 12वी कमी मार्क जरी पडले असतील पण या सत्कारानंतर त्यांच्यामध्ये 100% प्रगती होणार आहे. आणि आपण पाहतो की अशा सत्कार समारंभामुळे आपल्या समाजामध्ये अनेक बदल होत आहेत. या ठिकाणी IITला कोणी लागलेलं आहे, कोणी MBBSला लागलेलं आहे. आणि मी विशेष करून या ठिकाणी आमचे जे डीन साहेब डॉक्टर सदानंद भिसे साहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो की अशा या कार्यक्रमाला त्यांनी वेळातला वेळ ते काढून या ठिकाणी दिला. डीन म्हणजे मोठी व्यक्ती असते, या कार्यक्रमाला ते आलेत, त्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि असेच कार्यक्रम या ठिकाणी चव्हाण यांनी घ्यावे अशी मी या ठिकाणी सदिच्छा त्यांना देतो. त्यांना माझं नेहमी पाठबळ राहील, असे कार्यक्रम त्यांनी नेहमी नेहमी घ्यावे अशी सदिच्छा त्यांना देतो.
आज सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार आयोजित केला होता. या निमित्तानं ही एक युवा परिषद आम्ही या ठिकाणी घडवलेली आहे. या युवा परिषदेला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे आदरणीय अधिष्ठाता भिसे साहेब उपस्थित आहेत आणि परभणीचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमचे पाठीराखा डॉक्टर अनिल कांबळे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. या परिषदेमध्ये आम्ही समाजामध्ये जे विद्यार्थी कमी मार्क पडलेले असतील तर जे खचून जातात. असे खचून न जाता त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये जे जास्त मार्क घेण्याची प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही त्यांचाही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. कारण की समाजामध्ये शिक्षण शिकावं याच्यासाठी प्रेरणा देणं फार गरजेचं आहे. जर शिक्षण असेल तर तो समाज प्रगती करेल, तो देश प्रगती करेल. अन्यथा शिक्षण नसेल तर त्या समाजाची आणि त्या देशाची अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी, आमच्या महापुरुषांनी जे काही विचार आम्हाला घालून दिलेले आहेत, जे मार्गदर्शन आम्हाला दिलेलं आहे, त्याचा आदर्श घेऊन आम्ही पुढं जात आहोत. आणि आज सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून ही आमची पहिली युवा परिषद या ठिकाणी झालेली आहे. अत्यंत मोठ्या संख्येनं या ठिकाणी विद्यार्थी, पालक आणि समाजातील जे शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणारे मोठे मोठे लोक आहेत, शिक्षणाबाबतीत हितचिंतक आहेत, जे विचार करणारे लोक आहेत, असे लोक या ठिकाणी आले. या परिषदेला विशेष करून आदरणीय सिद्धार्थ शिंगारे साहेब, आमच्या ताई नंदाताई लोखंडे या देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आणि ही युवा परिषद जी आहे ते इथून पुढं आम्ही अशाच पद्धतीनं समाजामध्ये शैक्षणिक उपक्रम घेऊन संविधानाबाबत जनजागृती करण्याचं काम करणार आहोत. हे सत्यशोधक युवा संघाचा पहिला कार्यक्रम आहे आणि इथून पुढे असे कार्यक्रम आम्ही सातत्याने.